आज सकाळ सकाळ व्यायामला आलो असता रस्त्याच्या कडेला मला ही एक चिमणी सापडली. काय झालं होतं की एक गाडीने त्याला माझ्या देखत चारचाकी गाडीने त्याला पंखाला उडताना त्याच्यासमोरून जाताना थोडा गाडीचा धक्का लागला. ही घाळ झालेली चिमणी ही बघू शकता आपण कशा प्रकारे पक्षी असो प्राणी असो ह्या वाढत्या वाहतुकीमुळे वाढत्या प्रदूषणामुळे आपले एक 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 प्राण्यांना समस्या होती आणि त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांना रोजच्या जागेमध्ये वावरत असताना ह्या अशा घटनांना सामोरं जावं लागतं. खऱ्या अर्थाने ह्या चिमणींचं वजन काही पंधरा वीस ग्रॅमच्या वजनाची ही चिमणी, परंतु आपलं अस्तित्व टिकू शकली नाही. त्यांच्या अस्तित्वावर खऱ्या अर्थाने आज वाहतुकीमुळे आणि वाढत्या प्रदूषणामुळे त्यांना अशा परिस्थितीमध्ये आज वावरावं लागतं आहे आणि आपला आपला एक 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 आपला जीव त्यांना गमावा लागतो आहे. त्यामुळं खरंच मित्रांनो एक माझी अशी इच्छा आहे की ज्याप्रमाणे आपण असल्या वा आता वाहतुकी वाढली ह्याला आपण काही काही करू शकत नाही, परंतु असे जे जीव ज जंतू जीव आहेत, पक्षी प्राणी आहेत, ह्यांना आपण खरोखर अशा घटना झाल्या तर आपण ह्यांना रिलीज केलं पाहिजे. त्यांना कुठं ना कुठं खऱ्या अर्थाने आपण आधार देण्याची गरज आहे आणि त्यांना पाणी वगैरे पाजून आपण आता रिलीज करणार आहोत. धन्यवाद. आज ती दुखापत झाले आणि मी त्याला उचलून घेतल्यामुळे ती माझ्या अख्ख्या अंगावर, डोक्यावर, खांद्यावर बसून फिरते. हे बघू शकता आपण. ही फक्त कशामुळे आहे तर आपलं पण त्यांना एक जीव लावल्यामुळे आज ती माया हातावर, खांद्यावर, डोक्यावर बसते. खऱ्या अर्थाने प्राण्यांना असाच आपण सगळ्यांनी जीव लावणं गरजेचं आहे.